नमस्कार मित्रांनो, स्वामी समर्थ या नावातच आहे अमर्याद शक्ती आणि कृपा.
मर्याद शक्ती आणि कृपा असेल
तुम्ही ऐकलं असेल की स्वामी समर्थांचा आंतरजप केल्याने आपल्या जीवनात चमत्कार घडतात, पण नेमकं होतं तरी काय?
केल्याने तरी काय,
चला आज आपण जाणून घेऊया स्वामींच्या मंत्रजपाचे आश्चर्यकारक फायदे.
घेऊया.
स्वामी समर्थांच्या नावातच म्हणजे श्री स्वामी समर्थ किंवा जय जय स्वामी समर्थ हे मंत्र शब्द नाहीत, तर ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जेचा स्रोत होत.
नावात श्री स्वामी समर्थ समर्थ नाही स्रोत.
या मंत्रात श्री म्हणजे दत्तात्रयांची शक्ती, स्वामी म्हणजे अन्यायाचा नाश आणि समर्थ म्हणजे जीवनात सामर्थ्य.
मंत्रात श्री म्हणजे शक्ती, सामर्थ्य.
हा मंत्र जपल्याने तुम्ही स्वामींच्या कृपेला जवळ आणता.
जपल्याने जवळ आणतो.
पण खरंच या मंत्राचे फायदे काय आहेत, चला बघूया. आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव, चिंता याने आपलं मन अस्वस्थ आहे, पण स्वामी समर्थ मंत्राच्या जपाने आपलं मन शांत होतं.
जीवनात तणाव, चिंता अस्वस्थ आहे, मन शांत होतं,
नकारात्मक विचार आपल्यापासून दूर होतात आणि आपला आत्मविश्वास वाढतो.
विश्वास वाढतो.
रोज 10 मिनिटे का होईना जप करा आणि स्वतः फरक अनुभवा.
होईना
स्वामींचे अभयवचन, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या मंत्र जपाने संकट आणि अडथळे दूर होतात.
स्वामींचे अभयवचन दूर होतो.
किंवा आर्थिक समस्या असो, कौटुंबिक त्रास असो किंवा वैयक्तिक अडचण, याशिवाय स्वामींच्या मंत्र जपाने आपल्या जीवनात सुख समृद्धी वाढते, घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते, आपली भक्ती आणि विश्वास दृढ होतो आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्याला सकारात्मक दिशेने प्रेरणा मिळते.
त्रास असो अडचण, शिवाय वाढते, निर्माण होते, विश्वास दृढ होतो. महत्वाचं, आत्मा प्रेरणा मिळते.
स्वामींची कृपा अशी आहे की ती प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचते.
अशी आहे
फक्त तुम्ही एक पाऊल पुढे टाका.
पुढे टाका.
मित्रांनो, स्वामी समर्थांचा मंत्र जप हा आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो.
जप घडवू शकतो.
तर मग आत्ताच सुरुवात करा आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्या.
अनुभव घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.